या मार्गाने अमृतसर.
नमस्कार मित्रांनो, मराठी रेलटेलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण परभणी या रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहोत आणि हे रेल्वे स्टेशनच्या समोरचा परिसर आपण पाहू शकता. इथे एका नवीन बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे स्टेशन रिमॉडेलिंगचा योगायोगाने. तर आज आपण इथे बघायला आलेलो आहे. त्यासोबतच पार्किंगची व्यवस्था, जे एक्झिस्टिंग पार्किंग बघायला गेलं ती अतिशय वीक आहे आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम ही समस्या उद्भवते. चला तर आपण आता मध्ये जाऊया, स्टेशनच्या आतमध्ये बघूया की काय काय डेव्हलपमेंट आहे. ही नवीन तिकीट खिडकी आहे. आता आपण प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती आलेलो आहेत. तर इथे बघायला गेलं तर आपण आपल्या लेफ्ट साईडला पाहू शकता, बघा एक नवीन फुट ओव्हर ब्रिजचं कन्स्ट्रक्शन इथे चालू आहे आणि त्यामुळे प्लॅटफॉर्मचा बराच एरिया त्यामध्ये व्यापलेला आहे. प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 1 पाहू शकता आपण. हा आपण स्टेशनचा एरियल व्ह्यू पाहू शकता. ह्यामध्ये आपल्याला काम दिसतंय. जवळपास 50%च काम आत्तापर्यंत फूट ओव्हर ब्रिजचं आणि एकंदरीत झालेलं असं दिसतंय. आणि हा नवीन फूट ओव्हर ब्रिज परभणीच्या प्लॅटफॉर्म नंबर 1, 2, 3ला जोडला जातो. आणि हा जो फूट ओव्हर ब्रिज आहे हा रेल्वे स्टेशनच्या डायरेक्ट बाहेर येतो. प्रत्येक स्टेशनमध्ये एकच स्टाईल वापरलेली आपल्याला दिसते. हा बघा आपल्यासमोर हा ब्रिज खाली जात आहे स्टेशनच्या बाहेर. ब्रिज खूप मोठा आहे, विस्तीर्ण आहे, परंतु स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपल्याला थोडंसं निगेटिव्ह इकडे दिसत आहे. ह्या ब्रिजवरती किती पॅसेंजर्स मावतील हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो, ही आहे नवीन लिफ्ट. ही नवीन लिफ्ट प्लॅटफॉर्म नंबर 1, 2, 3 वरती बांधलेली. एकतर स्टेशन इतकं लहान आणि त्यामध्ये असा कचरा आपल्याला इथे पडलेला दिसतो. एवढं मोठं जंक्शन असून सुद्धा स्टेशन वेल मेंटेन आपल्याला काही दिसत नाही. रेल्वे प्रशासनाने याकडे अतिशय लक्ष देणे गरजेचे आहे. ही बाब मात्र चुकीची आहे. त्यासोबतच आपण इकडे पाहू शकता, हा सुद्धा एक एरियल व्ह्यू आपण म्हणू शकतो. स्टेशन अतिशय छोटं आहे, जंक्शन आहे. इथून 3 मार्ग जातात. आपल्याला माहीत आहे की एक मनमाडकडे, एक सिकंदराबादकडे आणि एक परळी वैजनाथकडे. तरीही इतकं लहान स्टेशन परभणी जंक्शन येथे आहे. याचं रुंदीकरण, प्लॅटफॉर्मची संख्या वाढवणे हे रेल्वे प्रशासन कधी करणार, आता हे सर्वांचाच प्रश्न पडलेला आहे.
रेल्वे प्रशासनाने अजून 1-2 तरी लूप लाईन इथे करायला हव्या आणि एखादा प्लॅटफॉर्म वाढवायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त गाड्या इथे मावतील. आणि त्यासोबतच आपण आपल्यासमोर पाहू शकता की एक नवीन ब्रिज इकडे बांधलेला आहे आणि हा जो ब्रिज आहे हा ट्रॅफिकची समस्या मात्र कमी करत आहे, परंतु एक प्रॉब्लेम असा आहे की इथे रील स्टार येऊन वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स इकडे काढतात आणि त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. सोबतच खाली आपण पाहू शकता की जी ट्रेन आत्ता स्टेशनमध्ये येत आहे ती आहे नांदेड ते अमृतसर सचखंड सुपरफास्ट एक्सप्रेस. ही सुपरफास्ट एक्सप्रेस फक्त नावालाच सुपरफास्ट आहे, कारण याचा प्रत्येक ठिकाणी स्टॉप देण्याचे काम चालू आहे. नुकतेच आपल्याला माहीत आहे सेलू येथे याचा स्टॉप दिलेला आहे. मग ह्या एक्सप्रेसला सुपरफास्ट एक्सप्रेस का म्हणायला हवे हे मला कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की सांगा. आणि पैसे मात्र जो तिकीट दर आहे तो सुपरफास्टचा आहे आणि ही ट्रेन मराठवाड्यामध्ये इतक्या स्लो स्पीडने प्रत्येक स्टेशनवर थांबत का जाते याचं कारणसुद्धा रेल्वे प्रशासनाने द्यायला हवे. आता सचखंड सुपरफास्ट एक्सप्रेसचं डिपार्चर परभणी येथून झालं आहे आणि आपण आपल्यासमोर हे पाहू शकता, हे नवीन शेड टाकण्याचं काम सुरू आहे. जे पत्र्याचे शेड असतात, ऊन आणि पावसांपासून जे संरक्षण मिळतं ते नवीन शेड आता इथे टाकले जात आहेत. आणि प्लॅटफॉर्म नंबर 2, त्यानंतर 3 आणि 1 वरती हे जी प्लॅटफॉर्मची जेवढी लांबी होती त्याला ॲडजस्ट करण्यासाठी अजून नवीन शेड इथे टाकले जात आहेत, जेणेकरून प्रवाशांना याचा फायदा नक्कीच होणार आहे. साऊथ सेंट्रल रेल्वेच्या परभणी जंक्शनवरून रोज किती ट्रेन्स पास होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. ज्याची कमेंट चांगली असेल त्याला हर्ट दिला जाईल. तर असं हे परभणी जंक्शन आपल्याला समोर दिसत आहे. व्यस्त आहे, मीडियम व्यस्त आपण असं म्हणू शकतो त्याला. आणि सोबतच फ्रेट ट्रेन पण इकडे थांबलेले आहेत. अतिशय कमी वर्दळ सध्या या स्टेशनवरती आहे आणि ही सगळी डेव्हलपमेंटची कामं, छोटी मोठी कामं आपण आपल्यासमोर पाहतच आहात. त्यानंतर परभणी जंक्शनवरती एक गोष्ट नोटीस केली की असे खालून रेल्वे ट्रॅक क्रॉस करण्याची फार इकडे पॅसेंजर्सना सवय आहे आणि अशा पद्धतीने धोकादायक पातळी ओलांडून असे रेल्वे ट्रॅक्स क्रॉस करणे चुकीचे आहे, जेणेकरून प्रवाशांना काही इजा होणार नाही, हे आपण आपल्यासमोर पाहू शकता. तर हा प्रकार पण रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाने इकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्यानंतर प्लॅटफॉर्म नंबर 1च्या साईडला हा छोटासा माल धक्का ज्याला आपण म्हणतो तो इथे आहे, परंतु वेल मेंटेन नाही. रेल्वे ट्रॅक्स पण अर्धे वर आणि अर्धे जमिनीच्या खाली आहेत.
तर मित्रांनो, हे होते परभणी जंक्शनवरील रेल्वेचे स्टेशनचे रिडेव्हलपमेंटची कामे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील ह्या जंक्शन्सबद्दल ते पण मला खाली नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.